नमस्कार. दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पिंपळाच्या झाडाची शनिवारी का पूजा करतात याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पिंपळाच्या झाडाला देववृक्ष मानले गेले आहे. पिंपळाचे झाड हे प्राचीन काळापासूनच भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये पूजनीय आहे. असे मानले जाते की पिंपळाच्या झाडाचे दर्शन आणि पूजा केल्याने दीर्घायुष्य आणि समृद्धी प्राप्त होत असते. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. परंतु शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा का केली जाते आणि याला विशेष महत्त्व का आहे हे आपण पाहूया. धार्मिक मान्यतेनुसार शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. या दिवशी पिंपळाचे पूजन आणि या झाडाला सात प्रदक्षिणा घातल्याने शनिपीडा दूर होत असते. आयुर्वेदामध्ये पिंपळाचे झाड हे औषधी गुणांनी भरलेले असल्याचं सांगितलं आहे. शनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनीच्या अशुभ प्रभावापासून आपली मुक्ती होत असते. श्रावण महिन्यात अमावस्या झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली शनिवारी हनुमानाची पूजा केल्याने सर्व संकटातून मुक्ती मिळत असते. पिंपळाचे झाड हे ब्रह्मस्थान असून यामुळे सात्विकता वाढते. यामुळे पिंपळाच्या झाडाची शनिवारी पूजा करावी. अशा प्रकारे शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. तुम्हाला जर शनीची साडेसाती असेल किंवा काही अडचणी असतील तर नक्की तुम्ही शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. यामुळे तुमचा शनिदोष कमी होईल आणि तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी समस्या आहेत यावर तुम्हाला नक्की मार्ग मिळेल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.